पांजी महोत्सव पोफळे भवानी मंदिरामध्ये पांजी महोत्सव चालू होत आहे, तरी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती राहावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
माझी माऊली, माझी माऊली. अग
त्यावेळेला भवानी देवीला सांगितलं की ते वर्गणी देतात, त्या निमित्ताने आम्ही त्यांच्या ह्याने आणतो असं सांगितलं, आम्ही आणलेलं आहे. फक्त आता तुमचा हात लागणार त्या निशाणाला आणि ते निशाण आम्ही वरती चढवतो.
कारी आदिशक्ती आदिकाळी साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी साऱ्या भक्तांची माझी माऊली. हो. आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो.
सिद्धिविनायक गणपती गजानना विघ्नहर्ता संकटनाशका मंगलमूर्ती मोरया.
होय देवा,
तर आज तू आज पोफळे घराण्याची कुलदेवता भवानी माता आणि आज तू ग्रामदेवता गिरोबा.
होय देवा,
तर आज भवानी माते दोन वर्षाने तुझ्या आज जो पांजीचा उत्सव आहे तो आज साजरा करत आहोत.
होय देवा, होय देवा,
त्या प्रतीर्थ तुला हाक मारली आहे, त्या हाकेला तू धाव.
होय देवा.
डोंगर माथ्याला घे लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. घे लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. हा नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत, नाद आला
कोल्हापूर गारगोटी या ठिकाणून आलेले आहेत. आम्ही त्यांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. आपण इथे वारीसूत्र उभी करत आहोत, तर आपण सर्व भावकी इतर ठिकाणी कुठे असाल तर या मंदिरामध्ये या अशी मी सर्वांना विनंती करतो.
देवी दार.
धन्यवाद.
घे लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. हा.
या ठिकाणी भवानी घरोघरी जोगवा मागायला जाणार आहे. जोगव्याची वेळ झालेली आहे, तर जोगवा मागायला जाणार आहे. सर्व घरातील महिलांनी यथोच्च त्यांचा पूजा करावी ही विनंती.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. मीपणाचा दिमाख तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला ह्या कहाणीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
पण आपली देवता एक आहे, जरी वेगवेगळ्या ठिकाणी होतो तर देवता एक आहे. कुलदेवता भवानी सगळ्यांची आहे आणि तिथेच आपण हे करणार. म्हणून आपण सर्व एकत्र एका विचाराने एका मनाने आपण ती करून घेते आपल्याकडून. आपण कोण? आपण नाम मात्र आहे, आहे की नाही? आपण फक्त तिची सेवा करून आपल्याकडून घेते ती आणि एकत्र आणते ती आपल्याला. तिची असे जय जयकार असो आणि सगळ्यांचा असा चांगला सुखाचा संसार होऊन देत, आनंदाचा सर्व इच्छा आकाशा मनोकामना पूर्ण कर गे माते आई भवानी महादेव.
आई तळपली आग उसळली, ज्योत झळकली आई ग. बंधविनला भेद शिनला भाव भिनला आई ग. हे माळ कवड्याची घातली ग, आग डोळ्यात दाटली ग, कुंकवाचा भरून मळवट ह्या कपाळीला. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
ए लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण तीर्थ व्रत नेम पाळून किती, तयाची माती कैसी घेना. भावपणे आकडे विना कडे, कळकळे आवडे तैसा हरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण.
दिगंबरा दिगंबरा
आई कुलस्वामी भवानी माते की आई भवानी कुलस्वामिनी भवानी माते की जय.
जय
उदो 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 उदो.
आई भवानी मातेची उदो उदो उदो.
दा सर्वदा योग
तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा, उपदेश नको गुणवंता रघुनायका मागणी हेची आता.
जय
जय जय रघुवीर समर्थ.
कैलास
राणा शिवचंद्र मोळी मणींद्र माता मुकुटी जाळी कारुण्य सिंधू भवदुःखारी तुझवीन शंभो मज कोण तारी.
मोरया
मोरया मी बाळक आहे तुझीच सेवा करू काय जाणे, न्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तुझा कोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. आठविता महापुण्य राशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
सर्व मंगल मांगल्ये
सर्वे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणी नमोस्तुते.
वक्रतुंड
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सुसर्वदा.
गुरु ब्रह्मा
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आई कुलस्वामी भवानी माते
तेचा
बसा मला.
देवी
व्यंकटी सांडो
विश्व सूर्य पाहो जो देवांची तोटे लाहो प्राणी जात वर्ष मंडळी ईश्वर मांडी आई अनवरत
एका चिंतामणीचे नाव
श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाळ कृष्ण
महाराज की जय.
हे.
नमो पार्वती पते.
पाडू नका, पाडू नका, पाडू नका माका. पाचवा नंबर घ्यावा, पाडू नका माका. पाठी आला, पाठी आला, पाठी आला. काय काय, नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम. आउट होतील, फिरू दे. काय? हो, जावा हो, बघा खुर्च्या बघा, इकडे तिकडे बघू नका.
यांनी दुसरा नंबर पटकावलेला आहे, तर त्यांचं आपण आई भवानीचा आशीर्वाद म्हणून साडी देत आहोत. तत्पूर्वी आपलं नवऱ्याचं नाव घ्या, उखाणा घेऊन, जी आपल्या कोकणातली संस्कृती आहे.
दारी होती तुळस, तिला घातले पळी पळी पाणी आणि सत्यवानांचे नाव घेते. अं,
सत्यवानाची राणी. सुंदर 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 सुंदर. हा ठीक आहे, ठीक आहे, ओके. सेकंड, चला, ओके. आपल्या कोकणाची लेक श्रद्धा संदीप पवार यांनी खरोखरच मेहनत करून आपल्या आई भवानीचा आशीर्वाद म्हणजे साडी मिळवली आहे. जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत पहिला क्रमांक म्हणून. आता श्रद्धा पवार तुमच्यावर नाव घेतील.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेरची खून. अ, संदीप पवारांचं नाव घेते, पवारांची सून.
सुंदर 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 सुंदर.
पुंडलिक वरदा. ज्ञानदेव. श्री पंढरीनाथ श्री ग्रामदेवता गिरोबा, श्री ग्रामदेवता लिंगेश्वर, श्री गणपती गजानन, श्री सत्यनारायण, भवानी माते तुझा.
पुंडलिक वरदा.